Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
पाणी भरण्यासाठी गेला आणि विहिरीत पडला. चौदा वर्ष शाळकरी मुलगा जखमी. पाण्यासाठी शासन आणखी किती बळी घेणार? ग्रामस्थांचा संतप्त सवाल. धरणांचा तालुका म्हणून ओळख असलेल्या शहापूर तालुक्यातील अनेक आदिवासी दुर्गम पाड्यात ग्रामस्थांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. सध्या शहापूर तालुक्यातील माळ ग्रामपंचायत हद्दीत पाणी टंचाई असल्यामुळं शिदपाडा येथील इयत्ता आठवीत शिकणाऱ्या कृष्णा सन्या शिद हा चौदा वर्षाचा मुलगा दैवबलवत्तर म्हणून कोरड्या विहिरीत पडून थोडक्यात बचावला. सविस्तर मिळालेली माहिती अशी की शहापूर तालुक्यातील शिदपाडा गावात सध्या भीषण पाणी टंचाई असल्यामुळं संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर कृष्णा शेत हा चौदा वर्षीय शाळकरी मुलगा पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेला. मात्र विहिरीत पाणी खूपच कमी असल्यानं पाणी भरताना त्याचा तोल गेला आणि तो विहिरीत पडला. विहिरी कोरडी असल्यामुळं तो मार लागून जखमी झाला. त्याचवेळी विहिरीवर असलेल्या इतर लोकांनी विहिरीत पडलेल्या कृष्णाला दोरीच्या साह्यानं बाहेर काढलं व उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. त्याच्या डोक्याला व इतर ठिकाणी मार लागला असून त्यावर उपचार चालू आहेत. सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी पाण्यासाठी शासन आणखी किती बळी घेणार असा संतप्त सवाल ग्रामस्थ करताय. Breaking news Marathi, Shahapur.